लॉयड्स मेटल्सचा कॉर्पोरेट रिस्पॉन्सिबिलिटी विभाग म्हणजेच Lloyds Infinite Foundation सामाजिक उत्तरदायित्वाच्या आपल्या संकल्पाला पूर्णत्वास नेत असतानाच हा विभाग Ghugus येथील विकासाच्या विविध उपक्रमांमध्ये अग्रणी भूमिका बजावत आहे. या उपक्रमांचा उद्देश स्थानिक तरुणांना सक्षम करणे, सार्वजनिक आरोग्य सुधारणे, पायाभूत शैक्षणिक सुविधांमध्ये वाढ करणे आणि स्थानिकांसाठी उपजीविकेच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या संधी निर्माण करणे हाच आहे. फाउंडेशनने स्थापन केलेले लॉयड्स कौशल्य विकास केंद्र स्थानिक तरुणांना फिटर आणि इलेक्ट्रिशियन व्यवसाय शिक्षण प्रदान करून त्यांच्या कौशल्यांचा विकास करत आहे.
मला व्हायचं होतं इलेक्ट्रिशियन आणि ते लॉयड्स मेटलने आम्हाला प्रोव्हाइड करून दिलं आणि इथं चांगल्या प्रकारे शिकवलं जाते, त्याच्याकरता आम्हाला ह्याचा फायदा झाला. आणि ही जर लॉयड्स मेटलमध्ये आम्हाला इतकीच चांगली स्किल देत आहे, त्याच्यामध्ये आम्हाला जॉबची जी गॅरंटी आहे ते 100% असणार आहे.
या व्यतिरिक्त फाउंडेशनने म्हातारदेवी आणि उसगाव येथील स्थानिक तरुणांना जोगी ITI कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी देखील सहाय्य केले आहे. त्यातून त्यांना कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. इतकेच नाही तर नामवंत सामाजिक संस्था प्रथमशी सहकार्य करार करत फाउंडेशनने स्थानिक तरुणांना प्रशिक्षण आणि रोजगाराच्या नव्या संधी प्रदान केल्या आहेत. ITI Salasar, Balaji यासारख्या स्थानिक संस्थांना पायाभूत सुविधा निर्माण करून दिल्या. तसेच Ghugus आणि संबंधित परिसरातील गावांमधून पदवीधरांची प्रशिक्षणार्थी म्हणून नेमणूक सुद्धा फाउंडेशन करत आहे. व्यवसाय मार्गदर्शन आणि शैक्षणिक योजन. कौशल्य विकास उपक्रमांव्यतिरिक्त लॉयड्स इन्फिनाइट फाउंडेशनने व्यवसाय मार्गदर्शन आणि शिक्षणासाठी अनेक कार्यक्रम सुरू केले आहेत. आता येथील तरुणांना नवीनतम आणि अमूल्य अशी माहिती मिळते. त्यांच्या भविष्याबद्दल योग्य निर्णय घेण्यासाठी ते स्वतःच सक्षम होतात. शिक्षण ही विकासाची पहिली पायरी हे लक्षात घेऊन फाउंडेशनने जवळपासच्या गावांमधील प्रतिभावान विद्यार्थ्यांना पदवी अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी शिष्यवृत्ती कार्यक्रमही सुरू केला आहे. जनआरोग्य आणि पायाभूत सुविधांचा विकास. लॉयड्स इन्फिनाइट फाउंडेशनने सार्वजनिक आरोग्य सेवांचा विस्तार करण्यासाठी नेहमीच सक्रिय भूमिका बजावली आहे. यासाठी फाउंडेशनच्या वतीने मोठ्या आरोग्य शिबिरांचे आणि नेत्र तपासणी शिबिरांचे आयोजन वेळोवेळी केले जाते.
अनेक स्थानिकांना या शिबिरांचा लाभ झाला आहे. याशिवाय ट्रक ड्रायव्हरसाठी व्यापक आरोग्य तपासणी शिबिरे फाउंडेशनने आयोजित केली. रुग्णवाहिका दान करून आणि वृद्धांच्या देखभाल सुविधांना आधार दिला. आरोग्य क्षेत्रातील पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी फाउंडेशनने सातत्याने महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. शिक्षण क्षेत्रातील पायाभूत सुविधांची बांधणी. शिक्षणावर लक्ष केंद्रित करून फाउंडेशनने GD Goenka Lloyds public स्कूलची स्थापना केली. ही शाळा आधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे. स्थानिक मुलांना सर्वसमावेशक आणि अत्युच्च दर्जाचे शिक्षण ही शाळा प्रदान करते.
GD Goenka Group is a well-known educational brand which is working all over India. It has several schools and universities. I can say it's a very rich curriculum, and it's not the play of an ordinary team to manage this curriculum. Lloyd Group has come out to accept this brand to benefit the students of Ghugus, in and around Ghugus, especially for its employees. So all these are thanks to the CSR project. They are constantly supporting to set up this school.
या व्यतिरिक्त लॉयड्स इन्फिनाईट फाउंडेशनने अनेक सरकारी शाळांमध्ये नव्या पायाभूत सुविधांची उभारणी केली आहे. शेकडो विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य फाउंडेशनच्या वतीने प्रदान केले जाते. प्रतिभावान विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची संधी सुद्धा निर्माण केली आहे. लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट या सामाजिक संस्थेशी संलग्न होत फाउंडेशनने आनंदो स्कूल एम्पॉवरमेंट प्रोग्राम सारख्या वैशिष्ट्यपूर्ण उपक्रमांमध्ये सहभाग घेतला. यामुळे या भागातल्या 3 शाळांमधील 756 पेक्षा जास्त विद्यार्थी आणि 46 शिक्षकांच्या जीवनात आणि शैक्षणिक अनुभवात आमूलाग्र असे सकारात्मक परिवर्तन झाले. पर्यावरण संरक्षण. पर्यावरण संरक्षणाच्या उपक्रमांमध्ये देखील लॉयड्स इन्फिनाईट फाउंडेशनची भूमिका अग्रणी राहिलेली आहे. या जवळपासच्या शाळांमध्ये सौर स्ट्रीट लाईट्स आणि सौर प्रणाली स्थापित करणे, वृक्षारोपण अभियान राबवणे, स्थानिक उपक्रमांमध्ये सुधारणा करणे, धूळ साफ करण्यासाठी समर्पित यंत्रणा प्रदान करणे आणि यासारख्या अनेक कार्यांचा समावेश आहे.
आम्हाला या ठिकाणी पब्लिकला उभं राहायसाठी अडचण व्हायची थोडीशी, जागेची साफसफाई किंवा सौंदर्यीकरण होऊन नसल्यामुळे आता लॉयड्स मेटल्सनी आम्हाला या ठिकाणी गट्टू लावून दिले, लॉन लावून दिली, लॉनसाठी पाणी मिळावं म्हणून पाईपलाईन लावून दिली आणि सर्व आजूबाजूला, दोन्ही आजूबाजूला झाडं लावून दिले. त्याबद्दल लॉयड्स मेटलचे खूप खूप धन्यवाद.
लॉयड्स इन्फिनाईट फाउंडेशनच्या अशा बहुमुखी उपक्रमांमुळे घुग्गुसचा सर्वांगीण विकास होतो आहे. येथील स्थानिक जनता समृद्ध होते आहे. त्यांच्यासाठी एक उज्ज्वल भविष्य निर्माण करण्याचा मार्ग मोकळा होतो आहे.